वळूया पुढील बातम्यांकडे. राज्यातल्या शहरांमधील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्याबाबत वाहनतळांचा आराखडा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर केला. यावर अंमलबजावणी केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं ठाकरे यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेत सांगितलं.
माणसं वाढली आहेत, त्यांच्या गाड्या वाढल्या आहेत, ट्रॅफिक वाढलं आहे आणि ते सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आल्या. रस्ते कमी आहेत, ट्रॅफिकला शिस्त नाही, कोणी कुठेही गाड्या पार्क करतायत, काहीही चालू आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं मी एक छोटासा आराखडा आज मी मुख्यमंत्र्यांना दिला. छोटी छोटी जी मैदानं आहेत त्या मैदानांच्या खाली तुम्ही साधारणपणे पाचशे गाड्या, आठशे गाड्या, हजार गाड्यांचं पार्किंग होऊ शकतं आणि त्या प्रकारची टेक्नॉलॉजी जगभर आहे. मैदानं जाणार नाही, ती पार्किंग झाल्यावरती मैदानं तशीच्या तशी इंटॅक्ट राहतील. मुलांना खेळण्यासाठीची जी मैदानं आहेत ती मैदानं कुठेच जाणार नाही.
शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर पुनर्विकासाची कामं सुरू आहेत. इथं प्रचंड प्रमाणात लोकसंख्या वाढत आहे, गाड्यांची संख्याही वाढत आहे. याचा ताण रस्त्यांवर येत असून वाहतूक कोंडीची समस्या अतिशय गंभीर झाली आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. यावर वेळीच उपाययोजना झाल्या नाहीत तर सर्व गोष्टी हाताबाहेर जातील, मग कोणीच काही करू शकणार नाही असं ते म्हणाले. विकासाला आपला विरोध नसून अनियंत्रित आणि बेजबाबदार पद्धतीनं होणाऱ्या बांधकामांना आक्षेप असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या माणसांमुळे शहरावरचा ताण वाढत आहे, हा लोंढा रोखण्यासाठी तिथल्या राज्यांमध्ये विकास होण्याची गरज ठाकरे यांनी व्यक्त केली. राज्यामध्ये मूलभूत समस्यांवर लक्ष द्यायला हवं असं ते म्हणाले. नक्षलवादग्रस्त गडचिरोली.